नमस्कार, policebharti व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहणार आहोत आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. कोणत्या तेलुगू चित्रपट अभिनेत्याला युके सरकारद्वारा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चिरंजीवी. प्रश्न दुसरा, Knight Cross of the Order of Denmark सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे विजय शंकर यांना. प्रश्न तिसरा, नुकतेच एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे विनोद कुमार शुक्ला यांना. प्रश्न चार, सत्तावन्नव्या वरिष्ठ राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओडिशा. प्रश्न पाच, ओडिशा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे न्यायाधीश हरीश टंडन यांची. प्रश्न सहा, नामिबियाची पहिली महिला राष्ट्रपती म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नेटुम्बो नंदी नेंडवा. प्रश्न सात, कोणत्या राज्यात देशातील पहिले फ्रोझन झू स्थापन करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न आठ, जागतिक हिमनदी दिन कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकवीस मार्च. प्रश्न नऊ, दरवर्षी कोणत्या दिवशी शहीद दिवस साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेवीस मार्च. प्रश्न दहा, जगातील सर्वात मोठा पांढरा हायड्रोजनचा साठा कोणत्या देशात सापडला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फ्रान्स. प्रश्न अकरा, फ्रान्स देशाची राजधानी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पॅरिस. प्रश्न बारा, दरवर्षी जागतिक क्षयरोग दिन कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे चोवीस मार्च. प्रश्न तेरा, I P L दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या खेळाडूचे पहिले शतक झाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ईशान किशन याचे. प्रश्न चौदा, बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रॉजर बिन्नी. प्रश्न पंधरा, बी सी सी आयचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई. प्रश्न सोळा, आर बी आयचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंद्रनील भट्टाचार्य यांची. प्रश्न सतरा, कर्नाटकची राजधानी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बेंगळुरू. प्रश्न अठरा, कोणत्या शहरात पोट्टी श्री रामुलू यांचा पुतळा स्थापन केला जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमरावती, आंध्र प्रदेश इथे. प्रश्न एकोणीस, कोणते राज्य स्वतःचे सर्च करण्यायोग्य इंजिन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य झाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंजाब. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.